नमस्कार मित्रांनो, मॉडेल आणि अभिनेत्री पूनम पांडे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. दिल्लीत प्रसिद्ध असलेल्या लवकुश रामलीला या नाटकात तिने एंट्री घेतली आहे. या नाटकात पूनम पांडे रावणाची पत्नी मंदोदरीची भूमिका साकारणार असल्याने वाद निर्माण झाला आहे. सोशल मीडियावर पूनमच्या रामायणातील एंट्रीवरून महाभारत होत आहे. तर साधू संत आणि विश्व हिंदू परिषदेने याला तीव्र विरोध दर्शवला आहे. नवरात्रीत दिल्लीमध्ये रामलीला सादर केली जाते. या रामलीलामध्ये पूनम पांडे मंदोदरीची भूमिका साकारणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. पूनमने स्वतः तिच्या सोशल मीडियावरून याबाबत पोस्ट शेअर केली होती. मात्र बोल्ड कंटेंटसाठी प्रसिद्ध असलेली पूनम रामलीलामध्ये दिसणार असल्याने संताप व्यक्त केला जात असून तिला ट्रोलही केलं जात आहे. विश्व हिंदू परिषदेने पूनम पांडेच्या रामलीला एंट्रीमुळे सांस्कृतिक आणि धार्मिक भावना दुखावल्या जाऊ शकतात असं म्हटलं आहे. तर अखिल भारतीय संत समितीचे राष्ट्रीय महामंत्री स्वामी जितेंद्रानंद यांनी कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी रामलीला कमिटीकडून घेतली गेली पाहिजे अशी प्रतिक्रिया दिली आहे. पूनम पांडे रामलीलामध्ये मंदोदरीची भूमिका साकारणार असून प्रेक्षक प्रचंड नाराज होऊन तिला ट्रोलही करत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.